सुनिता विल्यम्स अंतराळातील नऊ महिन्यांचा प्रवास. सुनिता विल्यम्स, भारतीय वंशाची नासा अंतराळवीर, सध्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर तिच्या विस्तारित मोहिमेवर आहे. जून दोन हजार चोवीस मध्ये बोईंग स्टारलाइनर कॅप्सूलद्वारे सुरू झालेली ही मोहीम तांत्रिक अडचणींमुळे दहा दिवसांवरून नऊ महिन्यांपर्यंत लांबली. आता मार्च एकोणीस, दोन हजार पंचवीस रोजी ती स्पेसएक्स क्रू ड्रॅगन कॅप्सूलद्वारे पृथ्वीवर परत येणार आहे. सुनिता विल्यम्स आणि तिचा सहकारी बुच विल्मॉर यांनी वर अनेक महत्त्वाचे प्रयोग आणि संशोधन केले. त्यांनी सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात वनस्पतींची वाढ, मानवी आरोग्यावर अंतराळाचा परिणाम आणि तांत्रिक उपकरणांची चाचणी यावर काम केले. या मोहिमेच्या दरम्यान सुनीता कमांडर म्हणून काम करत आहे. या मोहिमेची सुरुवात बोईंग स्टारलाइनर कॅप्सूलद्वारे झाली होती. मात्र कॅप्सूलमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे, जसे की थ्रस्टरची समस्या आणि हेलियम लीक, नासाने स्पेसएक्स क्रू ड्रॅगन कॅप्सूलचा वापर करून त्यांना परत आणण्याचा निर्णय घेतला. या विलंबामुळे सुनीता आणि तिच्या सहकाऱ्यांना वर अधिक काळ राहावे लागले. मार्च बारा, दोन हजार पंचवीस रोजी स्पेसएक्स मिशन वर पोहोचेल. त्यानंतर एक आठवड्याच्या हस्तांतरण कालावधीनंतर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मॉरच्या स्पेसएक्स ड्रॅगन कॅप्सूलद्वारे पृथ्वीवर परत येतील. त्यांची परतण्याची तारीख एकोणीस मार्च निश्चित करण्यात आली आहे. सुनीता विल्यम्सने अंतराळात भारतीय संस्कृतीचे प्रतिनिधित्व केले आहे. ती अंतराळात दिवाळी साजरी करते, भगवद्गीता वाचते आणि भगवान गणेशाची मूर्ती बरोबर ठेवते. तिच्या कृतींनी भारतीय तरुणांना प्रेरणा दिली आहे. सुनीता विल्यम्सची ही मोहीम केवळ तांत्रिक आव्हानांचा सामना करण्याचे उदाहरण नाही, तर मानवाच्या जिद्दीचे प्रतीक आहे. तिचे संशोधन भविष्यातील चंद्र आणि मंगळ मोहिमांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. तिची परतण्याची वाट पाहत असलेले जग तिच्या यशाचा सन्मान करत आहे.